तर सगळ्या ऑफिसेसचे फोटो जे आपण सुशोभीकरण केले तुम्ही पाहिलं तर ई ऑफिसचं आहे. आकडेवारी अपडेट होईल, आता किती कर्मचारी करावं ते करतो आपण.
हम्म, नाही, आपले सरकार.
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. कोण म्हणते देत नाही?
राहत नाही.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो. विजय असो.
घोषणा घ्यायच्या का? घोषणा घ्यायच्या, घोषणा वगैरे द्या काहीतरी.
जय महाराष्ट्र. माझं नाव गोपाळ भीमराव घोगरे, राहणारे गोका, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी मनसेचा तालुका अध्यक्ष कळंबचा आहे. महा महायुतीच्या काळामध्ये देवेंद्र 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 फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या पूर्वी त्यांना म्हणले होते की आमचं सरकार आल्याच्यानंतर शेतकऱ्याचा आम्ही पूर्ण सातबारा कोरा करून देऊ. पण दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की राज्याचे दुसरे उपमु उपमुख्यमंत्री देव ajitdada Pawar यांनी एकोणतीस तारखेच्या एका सभेच्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही एकतीस तारखेच्या आत तुम्ही पीक कर्ज सगळं पूर्ण भरून टाका. पण हे वक्तव्य दुर्दैवी असल्यामुळं आम्हाला शेतकऱ्याला अवयव विक्रीस काढा काढायची वेळ आहे, कारण दोन दिवसामध्ये कुठलाही शेतकरी इतके पैसे गोळा करू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात अवकाळी पाऊस, सुलतानी संकट आणि असल्या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना धीर द्यायचा सोडून हे दंडमशाहीच्या प्रकारे, हुकुमशाहीच्या प्रकारे दोन दिवसांमध्ये कर्ज कर्ज भरा का म्हणतात. आणि सरकार निवडणूक यायच्या अगोदर ते म्हणते की कर्जमाफी करू, म्हणजे सरकारचं दु दोन तोंडी मांडळासारखं बोलणं आहे. एका तोंडाने अजितदादा अजितदादा बोलतात आणि एका तोंडाने देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात की आम्ही कर्जमाफी करू, पण अजितदादा म्हणतात की कर्ज भरून घ्या. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पूर्णपणे काळ फसले जात आहे आणि एक सरकार, एक मित्रपक्ष शेतकऱ्याला गाजर दाखवते आणि एक तोंडाला काळ काळ फसवतोय.
काय म्हणणं आहे तुमचं? काय शेतकऱ्याचा अवयव अवयव घ्या म्हणजे नेमकं?
आता माझ्याकडे तर कर्ज भरायला पैसे नाहीत, म्हणून मी माझ्या शरीराचे लिव्हर, किडनी, डोळे हे विक्रीस काढलेले आहेत. आता किडनीचा एक लाख रुपये, लिव्हरचे पंच्याहत्तर हजार रुपये आणि डोळ्याचे तीस हजार रुपये मी भाव असा ठेवलेला आहे. जो कोण घेण्यास इच्छुक असेल त्यांनी माझा संपर्क करावा.
का अवयव विकण्याची वेळ आली तुमच्या?
कर्जबाजारी झालेलो आहे, त्या कर्ज भरण्यास आम्ही सक्षम नव्हतो, त्यामुळे मी अवयव विक्रीस काढलेले आहे.